नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या नाद चॅनलवर. मित्रांनो, पुसेगावच्या हिंद केसरी मैदानात सध्या प्रचंड उत्सुकता आहे, कारण सेमीफायनलच्या चिठ्ठ्या अखेर निघाल्या आहेत आणि सर्वात मोठा प्रश्न जो प्रत्येकाच्या मनात होता, मथुर कोणत्या सेमीमध्ये पडणार? तर मित्रांनो, आता अधिकृत माहिती समोर आलेली आहे. मथुरशी देखील शिट्टी निघालेली आहे आणि मथुर पडला आहे सेमी फायनल क्रमांक 12, तास क्रमांक 2. हो मित्रांनो, सेमी नंबर 12 आणि दुसऱ्या तासात मथुर आपल्याला मैदानात धडकल्याचं पाहायला मिळणार आहे. या सेमीकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे, कारण मथुर म्हणजे फक्त नाव नाही, तो म्हणजे ताकद, अनुभव आणि झुंजारपणा यांचा परफेक्ट कॉम्बिनेशन आहे. आता प्रश्न एवढाच उरतो, या सेमीमध्ये मथुरसमोर नेमकं कोण उभं राहतं आणि मथुर फायनलमध्ये गुलाल मिळवेल का? यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशाच लेटेस्ट अपडेटसाठी नाद या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. जय शिवराय.